आज आपण बनवत आहोत आलू मटार, मटार बटाट्याची भाजी. मी यात खडे मसाले घेतले आहेत, बारीक चिरून कांदा घेतला आहे, लसूण ठेचून घेतला आहे, एक वाटी मटार आहे, बारीक चिरलेला कांदा आहे. कढईत तेल गरम करून आपण त्यात खडे मसाले टाकले आहेत. बारीक ठेचलेला चिरून लसूण घेतला आहे, बारीक कापलेला कांदा घेतला आहे. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे त्याची मस्त ग्रेव्ही पण होईल. बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हलवत राहायचं आहे. मध्ये मध्ये त्याला हलवत राहायचं, म्हणजे कांदा लागला पण नाही पाहिजे आपला. हलकासा सोनेरी रंग आला की आपल्याला त्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. आपण हे खडे मसाले घेतले आहेत, त्यामध्ये आपण एक मोठी इलायची घेतली, एक तेजपत्ता, 2 लवंग, 2 काळी मिरी आणि दालचिनी. जास्त मसाले घेतले नाही, म्हणजे त्याची जेवढं आपलं मटार आहे आणि बटाटे आहे त्यानुसार मी 2-2 खडे मसाले टाकले आहेत. आता हलकासा कलर यायला लागला आहे. कांद्याला असं हलवत राहायचं, म्हणजे खाली लागला नाही पाहिजे आपला कांदा. आता कांद्याला कलर यायला लागला आहे हलकासा सोनेरी. 2-3 मिनटं कांदा जरा हलवून घ्यायचा, म्हणजे कांदाही चांगला भाजला पाहिजे तेलामध्ये. हलकासा कलर आला कांद्यात. आता आपण त्या थोडं आपण बारीक चिरलेला टोमॅटो आहे ते एकदम बारीक करून घेतलं, म्हणजे त्याची प्युरीसारखी झाली थोडीशी, ते यात आपल्याला ॲड करायची. त्यात आधी आपण फोडणीमध्ये मसाला ॲड करूया, म्हणजे कसं तेलामध्ये मसाले भाजले जातील. 1 चम्मच मी हळद घेतला आहे, 1 चम्मच मसाला घेतला आहे मी. मसाला आमचा ग्रीन टोपली मसाला आहे तो बिझनेस. हा 1 चम्मच आपण मसाला घेतलेला आहे. 1 चम्मच जिरा पावडर घेतली मी. आणि हे मसाले चांगले तेलात परतून घेऊया, म्हणजे थोडासा हलका 2 मिनटं तरी भाजलं पाहिजे तेलात. आता मी बारीक चिरून घेतलं एकदम, म्हणजे त्याची ग्रेव्ही होईल अशी मस्त. ते टोमॅटोची चिरलेलं टोमॅटो आपण त्यात फोडणी टाकूया आणि 7-8 मिनटं त्याला टोमॅटो भाजून घेऊया, म्हणजे टोमॅटो चांगला भाजला तर मसाल्याला चव येते. चिरलेला टोमॅटो तो चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे तो मऊ होईपर्यंत चांगला शिजून द्यायचा त्याला, त्याची तेवढी चव चांगली उतरते. आणि असं 7-8 मिनटं चांगलं त्याला भाजून घ्यायचं तेल सुटेसपर्यंत. हे बघा हलकासा तेल सुटायला लागलं आहे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आपला आणि त्याला हलवत राहायचं टोमॅटोला. 1 वाटी मी मटर घेतला आहे, त्यात मी ॲड करते आणि 2 बटाटे कापून घेतलेले आहेत.
हे सगळं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. 2-3 मिनटं हलवत राहायचं, कारण मसाला आपला खाली लागला पण नाही पाहिजे. थोडीशी कोथिंबीर त्यात टाकायची, म्हणजे कोथिंबीर आधी नंतर पण टाकणार आहे मी, पण आधी कोथिंबीर टाकली की त्याची चव अजून उतरते. थोडं पाणी टाकते, तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही पाणी घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला किती ग्रेव्ही पातळ पाहिजे, कसं घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी त्यात ॲड करू शकता. आता चवीपुरतं मीठ घेत आहे. थोडंसं हलवून त्याला झाकण ठेवून द्या आणि मीडियम गॅसवर त्याला 10-15 मिनटं शिजू द्या, कारण आलू मटर शिजायला जास्त वेळ लागत नाही, 10-15 मिनटात शिजून होतं. मध्ये असं थोडंसं हलवून घ्या, म्हणजे आपला किती शिजत आले ते कळून येतं. आपलं थोडं शिजायला आहे, परत त्याला झाकण लावून ठेवा. हे बघा, आपलं आलू मटर शिजून आले. थोडंसं हलकंसं दाबून बघायचं की आपला बटाटा शिजला का ते समजून जावं. आता वरून आपली भाजी तयार झाली आहे, वरून थोडीशी कोथिंबीर हे करा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्या आणि मग गॅस बंद करा आणि एका बाउलमध्ये भाजी आपली काढून घ्या. तुम्हाला तर अशा पद्धतीने आज आपण बटाटा मटरची भाजी बनवलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.